घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या अकरा एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये सुमित्राच्या मूर्खपणाचा कळस झाल्यामुळे नानांनी अस्त्र उगारलेलं आहे. ऐश्वर्या आणि सारंग ज्या वेळेला दारात येऊन उभे राहिलेत, सुमित्रांनी त्यांना घरात आणलंय, त्यावेळेला नानासाहेबांनी असं काही अस्त्र उगारलंय की या सगळ्यामध्ये दारातच उभं राहत ऐश्वर्या आणि सारंग यांची अशी खरडपट्टी निघाले आणि सोबत सुमित्राची सुद्धा. काय घडलंय, कसं घडलंय, सगळं सगळं पाहू. इकडे सुमित्रा बाहेर येते आणि बाहेर आल्यावरती काय झालं, सारंगची काही खबरबात लागली का? सारंग सारंग आला का? काय झालं अवंतिका बोल ना, हॉस्पिटलमधून फोन आला होता का? असं म्हणत ती आता अवंतिकाला विचारायला लागते. अवंतिका म्हणते, आई तुम्ही काही काळजी करू नका, सगळं ठीक आहे. यावरती सुमित्रा सांगायला लागते, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये कळलं पाहिजे की माझ्या सारंगचं काय झालं, बोल ना, सारंग कुठे आहे, शुद्धीवरती आला का तो? नाही नाही, मला हॉस्पिटलला जायला पाहिजे. यावरती अवंतिका म्हणते, आई तुम्ही उगाचच त्रास करून घेऊ नका, तिकडे जानकी वहिनी आहेत ना, तुम्ही तिकडे गेलात तर तुम्हाला अजून त्रास होईल. मला जानकी वहिनी सांगितलेले आहेत की या सगळ्यामध्ये आता तू आईंची काळजी घे, आईंना हॉस्पिटलला पाठवू नको. असं म्हटल्यावर ती आजी येते आणि का गं, आता तुम्ही तिच्या मुलापासून तिला आता लांब ठेवणार का, तिच्या मुलाला तिला भेटू देणार नाही का? यावरती अवंतिका म्हणते, आजी काय बोलताय तुम्ही, आम्ही असं का करू, फक्त आईंना त्रास व्हायला नको म्हणून या सगळ्यामध्ये आम्ही ना जानकी वहिनींनी सांगितलंय की आईंना या सगळ्यामध्ये तिकडे पाठवू नका. असं म्हटल्यावरती आता इकडे नाटक करत लगेचच आजी बोलायला लागते, अच्छा म्हणजे हा तुमचा प्लॅन होता तर. अगं पण एक काम कर, जर का असं घडलं असतं की ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये असता, बरोबर आहे, म्हणजे नसू दे, माझं म्हणणं नाहीच आहे तो हॉस्पिटलमध्ये असावा, पण जर ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये असता आणि या सगळ्यामध्ये आता इकडे जानकी म्हटली असती की आई तुम्ही तर ऋषिकेशला बघायला पण आला नाहीत, असं म्हटली असती का की आई तुम्ही नका येऊ म्हणून? नाही नाही, हे सगळं ना जानकीचं कारस्थान आहे, आपल्या मुलाला आपल्या आईपासून दूर ठेवण्याचं. सुमित्रा बघ, तू विचार कर, तू सगळ्या गोष्टींचा विचार कर, तू समजूतदार आहेस, तिकडे तुझ्या मुलाला तुझी गरज आहे आणि तिकडे तुझ्या मुलाला गरज असताना तू जर का तिकडे गेली नाहीस तर या सगळ्यामध्ये त्याला आता काय वाटेल याचा विचार कर. यावरती सुमित्रा म्हणते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता जायलाच पाहिजे. असं म्हणत सुमित्रा ताबडतोब जायला निघते. त्यावरती अवंतिका तिला थांबवत असते, अवंतिका तिला बोलत असते, पण अजिबात आता इकडे ती काही ऐकत नाही आणि न ऐकता या सगळ्यामध्ये आता सुमित्रा तडक जायला निघते. त्यावरती आता इकडे अवंतिका म्हणते, थांबा मी तुमच्यासोबत ये. यावरती मग आता सांगायला लागते सुमित्रा, अगं नानासाहेबांच्या सोबत कोणीतरी पाहिजे ना. यावरती मग आता अवंतिका म्हणते, नानासाहेबांच्या सोबत ना, आजीने तुम्हाला सांगितले ना तुम्ही जा, मग आजी आहेतच की, आजी या सगळ्यामध्ये नानासाहेबांच्या सोबत आता राहतीलच की. असं म्हणत इकडे आता बरोबर ऐश्वर्याने टोमणा मारत आजीला ठेवलेलं असतं. आजी म्हणते, नाही नाही मी नाही राहणार, तू थांब इथे अवंतिका. यावरती सुमित्रा म्हणते, हे बघ अवंतिका, मी एक काम करते, मी जाऊन येते, तू थांब नानासाहेबांच्या सोबत आणि काही वाटलं तर मला फोन कर. असं म्हणत इकडे आता सुमित्रा एकटीच निघते. आजी आणि अवंतिका घरातच थांबतात. ही अवंतिका विचार करते, या आजींचं ना डोकं फिरलंय, ऐश्वर्यानी त्या आजींना बरोबर आपल्या घोळात घेतलेलं आहे.
असं म्हणत अवंतिका आता विचार करते आणि ताबडतोब सौमित्राला कॉल करते आणि सौमित्राला सांगायला लागते, सौमी आई इकडून निघाल्यात बरं का, त्या हॉस्पिटलला यायला निघाल्यात, ते कोणत्याही क्षणी येऊन पोहोचतील तिकडे. यावरती सौमित्र म्हणतो, आई का इकडे येत आहे? त्यावरती मग आता सांगायला लागते, आई अवंतिका मी सांगण्याचा खूप प्रयत्न केला पण या सगळ्यामध्ये आता ती काही ऐकलीच नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सौमित्र फोन ठेवतो आणि ऋषिकेशला सांगायला लागतो, ऋषिकेशला बोलायला लागतो की आई इकडे यायला निघालेली आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, पण का, तिची तब्येत बरी नाहीये ना? तोपर्यंत जानकी बाहेरून येते. सौमित्र म्हणतो, जानकी अगं तू कुठे गेली होतीस? यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, मला ना ही आता हिरव्या साडीमधली एक बाई आली होती ना, ही बाई ऐश ऐश्वर्या होती असा डाऊट होता. यावरती ऋषिकेश म्हणतो, कसं शक्य आहे, आपण सगळेजण इथे असताना ती कशी काय इकडे येईल? यावरती आता इकडे जानकी सांगते, हो ती कधीही काहीही करू शकते आणि या सगळ्यामध्ये आता ती हे प्रकार नक्कीच करू शकते. म्हणजे मला असं वाटतंय की ती ऐश्वर्याच होती, इतका घुंगट घेऊन आली होती. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणायला लागतो, पण याची तुला कशी काय खात्री आहे? यावरती ती सांगते हो. आणि मग त्यावेळेला ती आता नर्सला पाहते. नर्सला पाहिल्यावरती ती म्हणते, नर्स आत्ता एक बघा ती घुंगटमध्ये बाई आली होती, ती त्या बाईला तुम्ही ओळखता का? नर्स म्हणते नाही. यावरती आता इकडे जानकी म्हणते, पण ती बाई तर आमच्या पेशंटच्या रूममध्ये कशी काय घुसली होती? नर्स म्हणते हां हां, म्हणजे त्यांचा जरा गैरसमजच झाला होता, त्यांचा त्यांचा नवरा इथे ॲडमिट आहे आणि तो नवरा इथून दोन वॉर्ड सोडून आहे, त्यांचा चुकीचा गैरसमज झाला आणि म्हणून या सगळ्यामध्ये त्या तिकडे आल्या होत्या. पण मी त्यांना सांगितलं आणि त्यांना सांगितल्यावरती मग आता त्या या सगळ्यामध्ये आपल्या रोजच्या याच्यामध्ये गेल्या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे जानकी विचार करायला लागते, ही नर्स तिची इतकी बाजू का घेते आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. जर ही नर्स बोलते की तिच्या नवऱ्याला भेटायला आली होती, मग ती बाई बाहेर का निघून गेली? नाही नाही, आता तर माझी शंभर टक्के खात्री झाली की ती ऐश्वर्याच होती. ती कदाचित या नर्सचे सुद्धा साथ देत असेल आणि काहीतरी यांचं गौड बंगाल असू शकतं. शंभर टक्के ती ऐश्वर्याच होती. आता जानकीला पूर्णपणे विश्वास बसतो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या घरी आलेली असते आणि सयाजीराव म्हणतात, काय चाललंय, तू कावेरीची साडी बिडी नेसून कुठे गेली होतीस? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी ना आज खूप खुश आहे आणि ती एक गाणं म्हणत नाचायला लागते. त्यावरती सयाजीराव म्हणतात, कसं आहे ना, तू लहान होतीस ना ऐशू, तेव्हा अशीच आईची साडी नेऊन अशाच डान्सवरती तू स्टेज अशाच साडीवरती तू स्टेजवर जाऊन डान्स केला होतास. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, त्यावेळेला मी लहान होते ना तेव्हा मी स्वतः डान्स केला होता, पण आत्ता आत्ता रणदिव्यांना मी कशी नाचवते ना डॅडा तुम्ही बघाच. असं म्हणत इकडे आता तिच्या डोक्यामध्ये काहीतरी प्लॅन चालू आहे हे सयाजीरावांना कळतं आणि नक्की काय करणार आहेस तू? यावरती ऐश्वर्या म्हणते, ती जानकीच्या हातामध्ये सगळी सत्ता असली ना तरी हुकमाचा एक्का हा माझ्याकडे आहे, तो म्हणजे सारंग रणदिवे. त्याच हुकमाच्या एक्क्याला काय करायचं कसं करायचं मी बरोबर पद्धतीने समजावून आलेली आहे. तो हुकमाचा एक्का जोपर्यंत माझ्या ताब्यात आहे ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये ती जानकी मला हरवूच शकत नाही. त्या रणदिव्यांना नाय माझ्या पायाशी नाक घासायला लावलं ना तर नाव नाही सांगणार सावनी, नाव नाही सांगणार मी ऐश्वर्या, असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता खूपच खुश झालेली असते. सयाजीराव म्हणतात नक्की तू केलंयस तरी काय? यावरती ऐश्वर्या म्हणते डॅडा थांबवा, तुम्हाला लवकरात लवकर समजेल की मी काय केलंय ते. तोपर्यंत इकडे आता सुमित्रा येते आणि सौमित्र म्हणतो आई तू का आलीस आत्ता इकडे? यावरती सुमित्रा म्हणते मला चैन नाही पडत आहे, मला सारंगला बघायचं आहे, मला घरी कशी चैन पडेल? जोपर्यंत मी सारंगला बघत नाही तोपर्यंत चैन पडणार नाहीये. यावरती आता इकडे डॉक्टर येतात. डॉक्टरांना सुमित्रा विचारते काय झालं, सारंगची तब्येत कशी आहे? त्यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात खरं सांगायचं तर अजूनही त्यांची तब्येत क्रिटिकल आहे, म्हणजे ते शुद्धीवरती जोपर्यंत येत नाहीत ना तोपर्यंत आपण काही सांगू शकत नाही. त्यावरती सुमित्रा म्हणते मला त्याला भेटायचं आहे. डॉक्टर म्हणतात ठीक आहे, तुम्ही त्यांना भेटू शकता, पण मी एक गोष्ट सांगू का, फार वेळ तिकडे घालवू नका, ताबडतोब बाहेर या आणि एका वेळेला एकानेच जा, असं म्हणत इकडे आता सुमित्रा आतमध्ये गेल्यावरती सारंग सारंग काय हे केलंस तू स्वतःचं? म्हणजे तुला जर काही हवं होतं तर तू माझ्याशी बोलायचं होतंस ना, का स्वतःचा जीव असा देण्याचा प्रयत्न केला? सारंग सारंग उठ ना, असं म्हणत सुमित्रा खूपच भावूक होते. पण त्याच वेळेला सारंग शुद्धीवरती येतो आणि आई ऐश्वर्या, आई ऐश्वर्या असं बोलायला लागतो. त्यावरती मग आता इकडे सुमित्रा म्हणते नाव नको घेऊस त्या ऐश्वर्याचं, त्या अवदसेमुळेच हे सगळं घडलेलं आहे. त्यावरती सारंग म्हणतो नाही आई ऐश्वर्या, आई ऐश्वर्या असं म्हटल्यावरती ती सांगते अजिबात नाही. असं म्हटल्यावरती सारंग आता बोलायला लागतो नाही आई ऐश्वर्या काहीही कर, जर तू ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आणलं नाहीस ना तर मात्र आता मी काही जगणार नाही, आणि तू जानकी वहिनीला सांगू नकोस, जर तू जानकी वहिनीला सांगितलंस तर या सगळ्यामध्ये ती ऐश्वर्याला कधीच येऊ देणार नाहीये. आई तू ऐश्वर्या आण, नाहीतर मी या सगळ्यामध्ये जगू नाही शकणार. आई ऐश्वर्याला आण ना, मी खरंच जगू नाही शकणार. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते नाही नाही नाही, मी ऐश्वर्याला आणू शकत नाहीये, तिने जे काही केलंय ना त्यानंतर ऐश्वर्या या सगळ्यामध्ये या घरात बिलकुल येणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे सारंग हायपर होतो, ऐश्वर्या ऐश्वर्या जोराजोरात ओरडायला लागतो. तोपर्यंत तिकडे आता डॉक्टर येतात आणि डॉक्टर या सगळ्यामध्ये सारंगला चेक करतात आणि सुमित्राला म्हणतात कोण आहे ही ऐश्वर्या? यावरती ऐश्वर्या कोण आहे असं सांगत सुमित्रा म्हणते ती त्याची बायको आहे. यावरती डॉक्टर म्हणतात मग तुम्ही त्यांना का नाही आत्तापर्यंत बोलवले? आत्ताच्या आत्ता त्यांना ताबडतोब इकडे बोलवून घ्या, त्या जोपर्यंत इकडे येत नाहीयेत तोपर्यंत तुमचा मुलगा बरा नाही होणार. असं म्हणत इकडे डॉक्टर आता सुमित्राला जे काही सांगतात त्यामुळे सुमित्रा जरा जास्तच हादरते. काय करू, कसं करू, कसं काय मी ऐश्वर्याला आणू? सुमित्राला जरा टेन्शनच आलेलं असतं. तोपर्यंत मग आता इकडे जानकी सुद्धा येते आणि काय झालं सारंग भाऊजींना? आई तुम्ही बाहेर या बरं, असं म्हणत ती आता इकडे सुमित्राला बाहेर घेऊन येते. आई काय झालं, सारंग भाऊजी काय बोलत होते? आई बोला ना, काय बोलत होते? आणि त्याच वेळेला आता इकडे सुमित्रा काही सांगणार तेव्हा तिला आता बोलणं आठवतं ते म्हणजे सारंगचं. सारंगने सांगितलेलं असतं की आई, या सगळ्यामध्ये तू जानकी वहिनीला काही काही सांगू नकोस, कारण जर जानकी वहिनीला तू काही सांगितलंस ना तर जानकी वहिनी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला कधी कधी माझ्यासोबत येऊ देणार नाहीये. प्लीज आई, ऐकशील ना तू माझं इतकं? असं म्हणत सारंगने आता बरोबर सुमित्राचा ब्रेन वॉश केलेला असतो आणि त्यामुळे सुमित्रा या सगळ्यामध्ये आता जानकीला काही बोलतच नाही. त्यावरती जानकी म्हणते, आई काय झालंय, तुम्ही अशा गप्प का आहात, नक्की काय झालंय, सारंग भाऊजी काही बोलले का, काही टेन्शनचं आहे का? यावरती सुमित्रा म्हणते ते हे नाही. असं म्हटल्यावरती डॉक्टर आणि नर्स तिकडे येतात आणि ही औषधं तुम्हाला आणून द्यायची आहेत असं सांगतात. जानकी सांगते, आई तुम्ही डोळे पुसा बरं, या सगळ्यामध्ये आता तुम्ही जर का असाच रडत बसलात तर तुम्हाला खूप त्रास होईल, आत्ताच्या आत्ता डोळे पुसा आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही शांतपणे बसा, मी औषधं घेऊन येते. असं म्हणत मग मात्र जानकी तिला आता तिथे थांबवून औषधं आणण्यासाठी गेल्यावरती ऐश्वर्याची जी पैसे देऊन ठेवलेली नर्स असते ती नर्स तिकडे येते. ज्या वेळेला ऐश्वर्याची नर्स तिकडे येते आणि ती सांगते, काय तुमच्या मुलाला न त्याच्या बायकोला भेटायचं आहे का? अहो अशीच एक केस आली होती आणि अशीच एक केस ज्या वेळेला इकडे आली त्यावेळेला त्यासुद्धा मुलाला त्याच्या बायकोला भेटायचं होतं, पण असाच घरच्यांचा विरोध आणि त्यानंतर बिचाऱ्याची भेट झालीच नाही, माहिती आहे का? असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, का भेट का नाही झाली, काय झालं होतं? यावरती ती सांगते, काही नाही, तो इतका रडत होता, माझ्या बायकोला बोलवा, माझ्या बायकोला बोलवा, पण घरच्यांनी इतकं अडवून धरलं ना की या सगळ्यामध्ये आता ती बायको आहे ना ती आली तोपर्यंत नवरा गेला होता. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, काय? यावरती ती सांगते, म्हणजे माझं सांगायचं बाकी काही उद्देश नाही आहे, मला फक्त तुम्हाला इतकं समजावून सांगायचं होतं की असा उशीर तुमच्या मुलाच्या बाबतीत करू नका. मी काय इथे एक नर्स आहे, मला जे काही वाटलं ते सगळं सगळं मी बोललेली आहे, बाकी मला या सगळ्यामध्ये आता तुमच्याबद्दल सहानुभूती आहे. शेवटी निर्णय तुमचा असणार आहे, तुमच्या कुटुंबाचा असणार आहे आणि या सगळ्यामध्ये जे काही करायचं आहे ते तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाने मिळून करायचं आहे. मी काय, मी फक्त एक माझा अनुभव शेअर केला. असं म्हणत ती ऐश्वर्याची नर्स सगळं सांगून पण मोकळं होते. सगळं सांगून मोकळं होऊन ती या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची बरोबर त्यांना आता बाजू पटवून पण देते आणि परत मी नाही त्यातली हे सांगून मोकळी पण होते. आता मात्र अर्ध्या हळकुंडानी पिवळी होणारी सुमित्रा नेहमीच असं करत असते. जरा काही झालं की सुमित्रा लगेच पाघळते, जरा काही झालं की ऐश्वर्या आणि सारंगच्या बाजूने जाते आणि तसंच घडतं. ऐश्वर्याला या घरातली कमजोर कडी कोण आहे हे बरोबर माहिती असतं आणि त्यामुळेच तिने सुमित्राला धरलेलं असतं. मग मात्र सुमित्रा विचार करते, नाही नाही, मी या सगळ्यामध्ये बाकी सगळ्यांच्या इगोमध्ये माझ्या मुलाचा जीव जाऊ देणार नाही, काहीही झालं तरी मला माझ्या मुलाला वाचवायला पाहिजे. असं म्हणत सुमित्रा जानकीला काहीही न सांगता ताबडतोब तिकडून आता इकडे ऐश्वर्याला भेटायला निघते. मग ऐश्वर्याची नर्स आता ऐश्वर्याला कॉल करते.
ऐश्वर्याला कॉल करून ती सांगायला लागते, मॅडम मी माझं काम केलं आहे, तुम्ही जे काही मला सांगितलं होतं ना ते सगळं सगळं काम तुमचं झालेलं आहे. मी त्या म्हातारीला सगळं समजावून सांगितलं आहे आणि ती तडक निघालेली आहे. माझं काम इथपर्यंतच होतं. ती तिकडे एकदा का पोहोचली की माझं काम संपलं. माझं काम तर मी केलं आहे पण मोबदला? यावरती ऐश्वर्या म्हणते, मला सगळं माहिती आहे, बिलकुल काळजी करू नकोस, तुझा मोबदला तुला आता भेटणारच आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुझा मोबदला तुझ्यापर्यंत पोहोचणार. असं म्हणत ऐश्वर्या तिला आता पैशाचे टेन्शन नाही आहे, माझं काम होणं महत्त्वाचं इतकंच सांगते. मग नर्स फोन ठेवते. त्यावेळेला सयाजीराव म्हणतात, काय गं कोण येतंय? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, डॅडा आता तुम्ही बघतच बसा, हे रणदिवे माझ्या पायाशी कसं नाक घासत येत आहेत ते. तोपर्यंत औषधं घेऊन आता ज्या वेळेला जानकी येते पाहते तर काय, सुमित्रा जागेवरतीच नसते. आणि त्यावरती आता इकडे जानकी तिला शोधायला लागते, आई आई कुठे गेलात तुम्ही? ती नर्सला विचारते, ती तिकडे असलेल्या सगळ्या बायकांना विचारते की तुम्ही आता आमच्या आईंना पाहिलं का? पण कुणीही पाहिलेलं नसतं. आणि त्यामुळे मग मात्र आता इकडे आई जानकीला जरासं अस्वस्थ व्हायला होतं आणि ती म्हणते, कुठे गेल्या असतील आई? काहीच कळायला मार्ग नाही आहे. ती इकडे तिकडे पाहायला लागते, अस्वस्थ होते. बरं आता हे सगळं चालू असताना ऐश्वर्याला खबरबात कळाली असते. मग आता सयाजीराव म्हणतात, काय गं ऐशू, काय आनंदाची बातमी, कोण येतंय? यावरती ऐश्वर्या म्हणते, सुमित्रा रणदिवे. सुमित्रा रणदिवे इकडे येतील, माझ्या पायावरती नाक घासतील आणि मला घेऊन जातील. यावरती सयाजीराव म्हणतात, काय बोलतेस, सुमित्रा सुमित्रा का इकडे येईल? यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा बेल वाजली ना, बेल वाजली आता बघा. असं म्हटल्यावरती मग आता खरोखरची बेल वाजते आणि आता सुमित्रा आलेली असते. तोपर्यंत ऐश्वर्या आतमध्ये कपडे चेंज करण्यासाठी निघून जाते. तोपर्यंत सुमित्रा सांगायला लागते, भाऊजी भाऊजी खूप मोठा अनर्थ झालाय. त्यावरती सयाजीराव म्हणतात, आता काय इकडे तुमचं? माझ्या मुलीची पाठवणी केलीत ना, तुमच्या घरातली घाण तुम्ही आमच्याकडे आणून टाकलीत ना. जर तुम्ही आम तुमच्या घरातली घाण आता आमच्याकडे आणून टाकलेली आहे तर या सगळ्यामध्ये आता इकडे येण्याचं काम काय? चला निघा इथून. यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, भाऊजी ऐका, खूप मोठा गोंधळ झालाय, काहीही झालं तरीसुद्धा मला आता भेटायचंच आहे ऐश्वर्याला, मी ऐश्वर्याला भेटल्याशिवाय इथून जाणार नाही. यावरती सा इकडे आता सयाजीराव म्हणतात, कशासाठी? तुमच्या त्या जानकीने आणि त्या ऋषिकेशने धूमधडाक्यात माझ्या मुलीची इकडे पाठवणी केलेली आहे ना. जर का माझ्या मुलीची इकडे पाठवणी केलेली आहे तर आत्ता आत्ता या सगळ्यामध्ये तुम्ही इथे आलेलाच का आहात? वहिनी मला तुमचा अपमान करायचा नाही आहे, निघा इथून म्हटलं ना. असं म्हणत या सगळ्यामध्ये सयाजीराव.
आता सुमित्राला जाण्यासाठी सांगतात. तोपर्यंत तिकडे आता ऐश्वर्या येते आणि काय झालं, आता मी काय केलंय, मी खरंच काही केलेलं नाही, आता माझ्यावरती कोणते आरोप लावायला तुम्ही आलेले आहात असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमित्रा सांगते, नाही नाही, मी तुझ्यावरती कोणतेही आरोप करायला आलेली नाहीये, मला फक्त या सगळ्यामध्ये इतकंच सांगायचं आहे की तू ना तू चल माझ्यासोबत. यावरती ऐश्वर्या म्हणते, का काय झालं? यावरती आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, सारंगने आत्महत्येचा प्रयत्न केलाय. ऐश्वर्याला जसं काही माहितीच नाहीये असं ऐश्वर्या म्हणते, काय सारंगने असं का केलं, काय झालंय नक्की सारंगला? आई तुम्ही स्पष्ट काय ते मला सांगा असं म्हणत आता इकडे ऐश्वर्या आपल्याला किती दुःख झालंय हे सांगत आता सुमित्राला म्हणते, काय झालं सारंगला, बोला बोला. त्यावरती आता इकडे सुमित्रा सांगते, माहीत नाहीये, त्याने बहुतेक विष घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कंटिन्युअसली तो ऐश्वर्या ऐश्वर्या असंच बोलतोय, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल. मग मात्र ऐश्वर्या आपला हात बाजूला काढून घेते, नाही आई, तुम्ही मला बाकी काहीही सांगा, तुम्ही जे काही बोलताय ना ते करणं मला शक्य नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते, असं काय करतेस, अगं तू नाही आलीस तर तिकडे सारंगच्या जीवाचं काय तरी बरं वाईट होईल ग, तो सारखा तुझी आठवण काढतोय. डॉक्टरांनी सुद्धा आता सांगितलेलं आहे की जर का या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या आली नाही तर त्याच्या जीवाला धोका आहे, तुला बोलवलंय चल ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, जे काही तुम्ही त्या घरामध्ये माझ्यासोबत केलं ना त्यानंतर मी तिकडे परत येईन असं वाटलं का तुम्हाला? नानांनी माझ्यावरती आरोप केला, ऐश्वर्याने मला ढकललं म्हणून सांगितलं, तुम्ही तुम्ही माझं थोबाड फोडलं, थोबाड फोडून माझ्यावरती विश्वास नाहीये असं सांगितलं. त्यानंतर जानकी ऋषिकेशला चान्सच मिळाला, तुम्ही आमच्या विरोधात झालात आणि त्यानंतर मग आता जानकी ऋषिकेश यांनी तर माझी आता पाठवणीच केली. मला या सगळ्यामध्ये आता पाठवून त्यांनी आता तिकडून हकलवूनच लावलं. हे सगळं करताना तुम्ही काहीच बोलला नाहीत, इतका सगळ्यांनी माझा अपमान केला, साडी चोळी देऊन आता मला तिकडून हकलवून लावलं. मग हे सगळं जर का तुम्ही केलं त्यावेळेला आई तुम्ही गप्प होतात ना, त्यावेळेला का नाही काही बोललात तुम्ही? त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता काहीतरी विचार माझा करायचा होता, पण तेव्हा तुम्ही कोणीही कुणीही माझ्या पाठीशी जर का उभं राहिला नाहीत तर आत्ता मी कुणाच्या पाठीशी का उभी राहू, मी का येऊ तिकडे? पण या सगळ्यामध्ये ना माझा जीव तुटतो सारंगसाठी. मला माहिती आहे ना काहीही झालं तरी सारंगचं माझ्यावरती आणि माझं सारंगवरती किती प्रेम आहे ते, आणि या सगळ्यामध्ये हे प्रेम मला कुणाला दाखवायची काही गरज नाही आहे. पण खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता हे प्रेम ना तुम्हाला कुणाला दिसलं नाही, पण माझे सारंग यांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे आणि काहीही झालं तरी त्या प्रेमाला मी तडा जाऊ देणार नाहीये.
पण तुम्ही तुम्ही माझ्यासोबत जे काही वागलात ना ते अजिबात योग्य नाही आहे, असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे सुमित्राला जितकी गिल्ट असं म्हणत ऐश्वर्या सुमित्राला घोळात घेते. सुमित्रा म्हणते, हे बघ मी तुझे हात जोडते, प्लीज प्लीज माझ्या सारंगचा जीव तुझ्या ताब्यात आहे आणि त्यामुळे त्यामुळे प्लीज तू असं काही करू नकोस. यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, तुम्ही जरी माझ्या बाबतीत निर्दयीपणे वागला असलात ना तरी मी तुमच्या बाबतीत इतका निर्दयीपणा बिलकुल करणार नाही आहे. या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा मी सारंगला अजिबात सोडणार नाही आहे आणि नानासाहेबांनी माझ्यावरती खोटा आरोप केला. यावरती सुमित्रा म्हणते, का नानासाहेब खोटा आरोप का करतील? नानासाहेब का खोटं बोलतील? तुला अडकवून नानासाहेबांना काय मिळणार आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, बरोबर आहे, तुम्ही माझ्यावरती का विश्वास ठेवाल? तुम्हीच काय, कुणीच माझ्यावरती का विश्वास ठेवेल? तुम्ही कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवू नका, पण मी नानासाहेबांना ढकललेलं नाही आहे. माझं मन मला सांगते की का मला फसवलं जातं याच्यामध्ये ते, तरीसुद्धा मी नानासाहेबांवरती कोणताही आरोप करत नाही आहे. आत्ताच्या आत्ता सारंगना माझी गरज आहे, चला मी येणार, फक्त माझी एकच अट आहे, असं म्हणत ती आता काहीतरी अट इकडे सुमित्राला सांगते. तोपर्यंत जानकी ऋषिकेशला सांगायला लागते, आई कुठे दिसल्या का? इथे आई नाही आहेत. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय? अगं पण आईला तर आपण इकडेच ठेवून गेलो होतो मी, तू होतीस ना आईच्या सोबत. यावरती मग आता जानकी सांगते, हो मी इथे होते, पण त्यानंतर आई कुठे गेल्या मला माहीत नाहीये. मी अवंतिकाला फोन करून या सगळ्यामध्ये विचारते की आई घरी आल्यात का? असं म्हटल्यावरती ती आता अवंतिकाला कॉल करते. अवंतिकाला कॉल करून जानकी विचारते, हॅलो अवंतिका, आई तिकडे आलेल्या आहेत का गं? यावरती अवंतिका सांगायला लागते, नाही वहिनी, आई तर तुमच्यासोबत गेल्या होत्या ना हॉस्पिटलमध्ये, तुमच्याकडे गेल्या होत्या. यावरती आता इकडे जानकी सांगते, अगं हो, पण त्या इकडे नाही आहेत. तोपर्यंत आता इकडे सुमित्रा तिला मनवते, तिला मनवून घेऊन यायला निघते. जानकी फोन करत असते. त्यावरती ऐश्वर्या म्हणते, आधी जानकीचा फोन उचलायचा की माझी अट ऐकायची ते बघा. त्यावरती सुमित्रा जानकीचा फोन कट करते आणि बोल तुझं काय म्हणणं आहे असं विचारते. ऐश्वर्या तिची काहीतरी अशी अट समोर ठेवणार असते की या सगळ्यामध्ये आता सुमित्राला या सगळ्यामध्ये आता ती अट मान्य करणं याच्याशिवाय दुसरा कोणता पर्यायच नसतो. म्हणून सुमित्रा ती अट मान्य करून तिला घेऊन येते. बिचारी जानकी फोन करते फोन करते, पण या सगळ्यामध्ये सुमित्रा फोन उचलत नाही. ऋषिकेश म्हणतो, काय झालं जानकी, आईने फोन उचलला नाही का? ती देवळात गेली असेल, तू नको काळजी करू, आई देवळात गेली असेल आणि ती येईल देवळातनं परत. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, नाही हो मला काळजी वाटते. ऋषिकेश म्हणतो, नको, देवळामध्ये फोन उचलता येत नसेल, फोन सायलेंटवरती असेल, काहीतरी तिचा प्रॉब्लेम असेल, म्हणून तू तिची काळजी करू नकोस, ती येईल. तितक्यात तिथे सौमित्र येतो, दादा आपल्याला पोलीस स्टेशनला जायला लागेल. यावरती ऋषिकेश म्हणतो, पोलीस स्टेशनला? जानकी सुद्धा घाबरते. त्यावरती तो म्हणतो, आपल्याला त्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला लागतील आणि ह्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्याशिवाय मग आपल्याला या सगळ्यामध्ये आता पुढचं काम करता येणार नाही आहे. यावरती मग आता इकडे सगळे दोघं जण पोलीस स्टेशनला निघतात. जानकी एकटीच तिकडे थांबलेली असते. त्यानंतर मग आता.
सगळेजण घरी येतात. नानासाहेब म्हणतात, सुमित्रा कुठे आहे? तोपर्यंत सुमित्रा म्हणते, मी आले. मी एकटीच आलेली नाही आहे, तर मी सारंगला घेऊन आले. बरं, सारंग पण एकटा नसतो, सोबत असते ऐश्वर्या. ऐश्वर्याला पाहिल्यावरती मग नानासाहेबांच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. आता नानासाहेब सुमित्राचा हा मूर्खपणा चालवून घेणार का आणि या मूर्खपणामध्ये सहभाग घेत ऐश्वर्याची घरामध्ये एंट्री होणार का, की नानासाहेब काहीतरी वेगळा स्टँड घेणार, हे येणाऱ्या भागातच.